ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
तर मी शिवाजीरावांच्या संबंधामध्ये त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुद्धा बोललो, दशक्रिया विधीच्या वेळी सुद्धा बोललो. ज्या डॉक्टर सुजयने भावना व्यक्त केल्या त्याच आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत. शिवाजीरावांची माझी मैत्री फार जुनी आहे, म्हणजे 25-30 वर्षाची मैत्री. म्हणजे जिल्हा परिषदेला ते पहिल्यांदा उभे राहिले. पोपटराव पवार उभे करायचे की शिवाजीराव उभे करायचे. विधानसभेला मला वाटतं आदरणीय खासदार साहेबांनी अतिशय सामान्य कार्यकर्ते शिवाजीराव होते तेव्हा त्यांना बोलून घेतलं. त्याला नंदकुमार झावरे साक्षीदार आहे. आणि पहिली निवडणूक शिवाजीरावची झाली. त्यांचे जे पुतणे होते आता वारले ते, हॉटेलचं काम पाहायचे ते, काय नाव होतं? दत्ता, मला वाटतं दत्ता सगळ्यात त्यांचा आवडता त्यांचा मला वाटतं पुतण्या होता. आणि मग त्या बिचाराला लवकर त्याचं निधन झालं. परंतु दत्ता आला, मग ते काही खासदार साहेब म्हटले कशी मदत करायची, काय करायची, निवडणूक पार पाडली, शिवाजीराव आमदार झाले. आता अपक्ष निवडून आले म्हणून पाठिंबा कोणाला द्यायचा? आणि मग तो सगळा प्रवास राजकीय शिवाजीरावांचा सुरू झाला. आणि प्रत्येक वळणावर मी शिवाजीरावांच्या या सगळ्या निवडणुकीचा मी साक्षीदार आहे. कधी शिवाजीरावांच्या बरोबर माझं पटलं, कधी पटलं नाही, पण मैत्री कधी आमची तुटली नाही. डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे अंधारात एक आणि उजाडात एक, दिवसा एक असं कधी काय आपण केलं नाही. पण माझ्यापेक्षा जास्त मैत्री सुजयची त्यांच्याबरोबर होती, हे मला या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. दोघांचं काय जमायचं, परंतु एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. शिवाजीराव मी किती वेळा आम्ही बरोबर प्रवास करायचो, बोलायचो.
आणि त्यामुळे एक व्यक्तिगत कुटुंबातली एक हानी शिवाजीरावच्या जाण्यामुळे झालेली आहे. कारण एक दिलखुलास मैत्री होती. शिवाजीराव म्हणजे डाव पेचाला पक्के होते. कधी कोणता डाव टाकायचा हे शिवाजीराव इथून शिकलं पाहिजे. कारण ते पैलवान होते, पूर्वी तालमी केलेल्या आहेत, त्यामुळे धोबी पछाड कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. मला वाटतं हे सगळे डाव त्यांनी अक्षयला शिकवले असते पाहिजे असं समजतं मला. कधी कधी गुरु आपला शेवटचा डाव राखून ठेवतो, परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष कधी दिलं नाही. सगळे सातागाडी बाहेर काढायची आणि पायाला भिंगरी लावल्यासारखं याच्या मौतीला जा, त्याच्या दाव्याला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. ते मला म्हणायचे, पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे आणि म्हणून मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव आले. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणलं, शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमच्याकडे, ऑपरेशन होण्याच्या अगोदर. म्हणून एक लोकाभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता. अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता सांगून आपला वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईला, तर डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणे शिवाजीरावाच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही की ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुचेता न्यूरोसर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचो, अरे बाबा विश्रांती घ्या, आणि आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईला येताना मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो. एवढा 6-7 तास प्रवास त्यांना शक्य, मी त्यांना नेहमी सांगायचो, शिवाजीराव मुंबईला जायचं, ते नगरवरून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन जायचो. शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आदल्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे.
तसे डॉक्टर सुजय म्हटले बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या वेढामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. जे शिवाजीरावांना अभिप्रेत होतं ते काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुकीला सामोरं जाताना या राहुरी नगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे, हा निर्धार तुम्हाला सगळ्यांना पाहिजे. पुढच्या 10-12 दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. एक काळ असा होता की आपल्या राहुरी तालुक्यातून सर्व पाचीच्या पाची जागा आपण निवडून दिलेल्या आहेत. आणि आता तर मोठी जबाबदारी आपल्याला आलेली आहे. मी शिवाजीराव कर्डिले आहे या भूमिकेतून प्रत्येकाला ह्या निवडणुकीला सामोरं जायला. आम्हाला कोणी फोन केला नाही, आम्हाला कोणी बोललं नाही, याची काही आवश्यकता नाही. शिवाजीराव असते तो रुसवा मी समजू शकलो असतो तुमचा की आम्हाला आमदारांनी फोन केला नाही, आम्हाला शिवाजीराव बोलले नाही. पण आता हे तुमचा रुसवा काढायला शिवाजीराव नाही, तुमचा रुसवा काढायला अक्षय नाही. आता रुसायचंच नाही आणि एका जिद्दीनं स्वतःला झोकून या सगळ्या निवडणुका जिंकायच्या हे शिवाजीरावांना आपल्याला कर्तव्य आपण करायचं. आपल्या सरकारने आता पुष्कळ मोठी कामं केलेली आहेत. मला आता मी आता आकडेवारी पाहत होतो, त्या नुकसानीच्या पुराच्या पावसामुळे आपल्या तालुक्याला जवळजवळ 50,724 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 54 कोटी रुपये जमा झाले. आले का नाही पैसे? आले ना पैसे? आले आले म्हणा, आम्ही काय काढून घेणार नाही, सांगा तुम्ही. आज हे महायुती सरकारची निर्णय क्षमता आहे. त्यावेळी सुद्धा शिवाजीराव माझ्या मागे सारखे लागायचे, पंचनामे झाले का, पंचनामे करून घ्या, आमचा तालुका वंचित राहणार नाही. मग म्हणलं शिवाजीराव दम धरा, होईल सगळं होईल. तर तुमच्या तालुक्या, आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना मदतीपासून की आपला तालुका वंचित राहणार नाही, राहुरीचा शेतकरी वंचित राहणार नाही. मी पालकमंत्री म्हणून सारखा माझ्या त्यांना रेटा असायचा. ते आमदार नव्हते मधल्या काळामध्ये, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये.
तर मी मंत्री होतो, मी आमदार होतो, नंतर मी परत मंत्री झालो, नंतर 2.5 वर्षाच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, तरी शिवाजीराव आमदार मला त्यावेळी नव्हते, तरी मी ह्या सगळ्या तालुक्याचे अधिकार मी सगळे शिवाजीरावला देऊन टाकले होते. तहसीलदारला सूचना दिल्या होत्या मी, जे शिवाजीराव सांगेल ते करा. ते आमचे आमदार वेगळे, पण माझ्या दृष्टीने आमदार शिवाजीराव त्यांचं ऐकायचं. सगळ्या शासकीय यंत्रणाला माझ्या सूचना होत्या. शिवाजीराव मला नेहमी सांगायचे, साहेब तुम्ही पालकमंत्री नाही, मीच पालकमंत्री, आता मीच पाहतो काय काय करायचं. हे एक विश्वासाचं नातं असतं, परस्पराबद्दल एक भूमिका असते, वर्षानुवर्षाच्या एकत्र कामातून तयार झालेली, आणि तो विश्वास आपल्याला तोडायचा नाही. आणि म्हणून ज्या ज्या योजना सरकारच्या आहेत, आपण केव्हा तरी नंतरच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आपण चर्चा करू, राहुरी शहराची बैठक होईल, तालुक्याची होईल, पण आपल्यामध्ये चलबिचल करू नका. आपली एक संघ ताकद जी आहे, जी महायुतीची ताकद एक संघ जी आहे, ती उद्या या तालुक्याच्या यशामध्ये, मग ते नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आपण एकीच्या ताकदीवर आपण निवडणूक जिंकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार तुम्ही कार्यकर्त्यांनी करायचा. आणि सगळ्यांनी मिळून आज हा संकल्पच करायचा की आम्ही 100% ताकद आमची आम्ही अक्षयच्या पाठीमागे उभी करू, ही भूमिका आपल्या प्रत्येकाने या ठिकाणी घ्यायची. तरुण आहे अजून, त्याला बरं शिकायचं आहे, चुका होतील काही त्याच्याकडून काही राहील, पण त्याला परत शिवाजीरावनी त्याला स्वतः जेवढी हौस होती कामाची, पण नंतर अक्षयनी युवा मोर्चाच्या माध्यमातून थोडं कामाला सुरुवात केली, चांगलं संघटन उभं करण्याचा प्रयत्न केला. पण आज आपल्याला शिवाजीरावांना श्रद्धांजली अर्पण करताना हा निश्चय केला पाहिजे की हा तालुका हा 100% 100% महायुतीच्या मागे उभा आहे आणि तो आमच्या अक्षय दादा पाठीमागे उभा आहे, हा संकल्प तुम्हाला आज करायचा. अधिक बोलत नाही, डॉक्टर सोनियानी या निमित्तानं आपल्याला पुष्कळ सांगितलंय. तर बांबोरी चारीच्या बाबतीमध्ये आता शिवाजीरावांचा आग्रह होता, आमचं भूमिपूजन करायचं, कामाचा शुभारंभ करायचा ठरला होता, त्याला 15 कोटी रुपये दिले. तुमच्या मुळा धरणाची उंची आम्ही आता वाढवतोय आणि मुळा धरणातून सगळा गाळ काढून 2 TMC पाणी आज तिथं निर्माण करतोय, त्या कामाला आम्ही सुरुवात करतोय.
तुमचा मानोरी किटीवेर आता त्याचं रूपांतर बॅरेजमध्ये करण्याचा मी निर्णय घेतला की त्यामुळं पाणी अधिक साठवता येईल राहुरीला. आणखीन तुमचा कोणता केटीवेर बॅरेजमध्ये रूपांतर करायचं सांगा, डॉक्टर सुजयशी बोला, मी तो करून द्यायला तयार आहे. आम्ही आता जे नदीजोड प्रकल्पातलं जे पाणी आम्ही 55 TMC देतोय गोदावरी खोऱ्यामध्ये, मी मंत्री झाल्यानंतर परत फेर सर्वे केला आणि आता गोदावरीच्या 55 TMC पाणी जे गोदावरी जाणार आहे त्याबरोबर 15 TMC भंडारदऱ्यामध्ये आणि अतिरिक्त 15 TMC पाणी मुळा धरणामध्ये आपण आणण्याच्यामध्ये आता प्रयत्न तयार आपण सर्वे सुरू केलेला आहे. पुढच्या 25, 30, 50 वर्ष या मुळ्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या शहरात राहणाऱ्या लोकांना, खेड्यात राहणाऱ्या लोकांना कधी पाणी कमी पडणार नाही. रोज आपल्यावरती टाकण्यात आहे, काय द्यायची पाणी सोडावं लागेल, तुम्ही ते चिंता करू नका. मी मंत्री असेपर्यंत पाण्याचे नियोजन इतकं आपण उत्तम करू, कधी आपल्याला पाणी खाली सोडावं लागणार नाही, हे तुम्हाला मी अतिशय विश्वासाने देऊ शकतो. फक्त एका बाजूला आम्ही ज्यावेळी भूमिका घेतो, म्हणजे आम्ही एका वेळी, कारण शेवटी खाली बांधव आपलेच आहे, पण पाण्याचं नियोजन होतं. यावर्षी पाण्याचं नियोजन आपण उन्हाळ्यात इतकं चांगलं केलं की जायकवाडीमध्ये पहिल्यांदाच काही वर्षांमध्ये 30% पाणी जायकवाडीमध्ये शिल्लक होतं. की नेहमी उन्हाळ्यामध्ये उन्हं राहायचं पाणी, उन्हं झालं की वरून पाणी सोडा म्हणून मागणी राहायची. अनेक या सगळ्या प्रकारात प्रयत्नामध्ये आम्ही पाण्याचा प्रश्न कायम सुटला पाहिजे, शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. कारण आपला राहुरी तालुका हा 100% बागायत असणारा तालुका, म्हणजे काही वरचा भाग जर सोडला, आता तो तांबेरे, निंभेरे, तुळापूर, कानडगाव, चिंचवेल सगळे गाव आता पाण्याखाली आले, निळवंडे तरी आले. अरे पाणी आलं का नाही? लोकांना इतकं पाणी दिलं, शेवटी लोक मला म्हटले साहेब पाणी बंद करा, तुम्ही लोक वळ्यामध्ये. त्यावेळी शिवाजीराव मला 2 वेळा घेऊन गेले, इकडे पाणी जात नाही, तिकडे पाणी जात नाही, इकडे चारी जात नाही, तिकडे पाणी चढत नाही. इतका त्या माणसानं माझा घाम धरला. आणि आता मला म्हणले, बा साहेब मी तृप्त झालो, माझ्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांच्या आता प्रत्येकाच्या शेतामध्ये, वड्यामध्ये, विहिरीमध्ये पाणी आहे, मी धन्य झालो. काय स्वार्थ शिवाजीराव? दुष्काळी भागाला पाण्यासाठी एवढी धडपड त्यांनी केली, काय स्वार्थ त्याच्यामध्ये होता? ते त्यांच्या जमिनी तर होत्या. परंतु विलक्षण अशा प्रकारचा पाठपुरावा शिवाजीरावकडे आहे आणि निळवंडेचं पाणी तुम्हाला पूर्ण प्रश्नामध्ये दिलेलं आहे.
त्यामुळे आता तालुक्यातला कोणता दुष्काळ भाग राहिला असं मला वाटत नाही. मधल्या काही रस्त्याची कामं होते, प्रकल्पग्रस्त मुळा धरणाच्या काही प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न आहेत, त्यासाठी त्यांचा प्रयत्न होता, तो आपण सोडवतोय. विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्ताचा प्रश्न आपण सोडवतोय. त्या दोन्ही कामासाठी शिवाजीरावांचा आग्रह होता. आणि मित्रांनो, म्हणून आज आपण इथून जाणार आहात, हा संकल्प उद्याला पाहिजे. आपल्या तालुक्यासाठी, आपल्या उद्याच्या पिढीच्या भवितव्याकरता जे स्वप्न शिवाजीरावांनी पाहिलेलं होतं त्यासाठी त्यांनी जी धडपड केली आपल्या आयुष्यभर, त्यासाठी त्यांनी अतिशय समर्पित भावनेने काम केलं. ते ती भूमिका घेऊन तुम्हाला जायचं आहे. 100% निवडणुका जिंकण्याचा निर्धार हाच उद्या शिवाजीरावांना खरं श्रद्धांजली ठरणार आहे. मी आपल्याला सांगतो, अक्षय दादा तुम्ही चिंता करू नका. डॉक्टर सुजय सर म्हटले आम्ही 100% तुझ्या मागे खंबीरपणे उभे आहोत, तू चिंता करू नका. आणि मित्रो, मी अधिकचा वेळ घेत नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आजच्या या सभेला शिवाजीरावांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण आलात. मी सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्यांना उच्चतम स्थान आपल्याजवळ द्यावं, त्यांना जवळचं स्थान द्यावं, त्यांना सुखी ठेवावं. आणि ह्या झालेल्या त्यांच्या निधनाच्यामुळे जो झालेला जो दुःखाचा आघात आहे, जो दुःख झालेलं आहे, आपल्या सर्वांना झालेलं आहे, ते याच्या अक्षर झालेलं नाही. ते दुःखातून सावरून पुढे जाण्याकरता परमेश्वराने आपल्या सगळ्यांना शक्ती द्यावी अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. शिवाजीरावांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.